टोलच्या कटकटीपासून वाचण्यासाठी फास्टॅगचा नवा लागू झालेला तीन हजारचा पास काढायचं म्हणताय का? म्हणजे रोज किंवा वरचेवर ट्रिपसाठी पुणे मुंबई महामार्गावर येणं जाणं आहे, पैसेही वाचतील, वर्षभरात दोनशे ट्रिप तर होणार नाहीत, पंधरा ऑगस्टलाच काढून घेता येईल, म्हणजे फायदाच होईल. थांबा जरा थांबा, तुम्ही देखील असाच विचार करताय का? तर तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे आहेत बरं का. कारण हा पंधरा ऑगस्ट पासून सुरू झालेला तीन हजारचा जो पास आहे तो तितका फायद्याचा नाहीये जितका तुम्हाला वाटतोय. कारण काय आणि महाराष्ट्रात तो काहीच ठिकाणी लागू होतोय बरं का. आता याचं पण कारण काय या सगळ्याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. आधी तुम्हाला या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी थोडक्यात सांगते, म्हणजे ज्यांच्यासाठी या गोष्टी नवीन आहेत त्यांना कळायला जरा फायदा होईल. आता आपला प्रवास सुखाचा व्हावा, चांगला व्हावा आणि कमी वेळेत व्हावा, त्यासाठी आपण या गावातून त्या गावात, या राज्यातून त्या राज्यात आयात निर्यातीसाठी महामार्गाचा वापर करतो. तो महामार्ग जो सरकारनं आपल्याच पैशातून बांधलाय आणि त्याच्या देखभालीसाठी आपणच कर भरतोय, त्याला म्हणतात टॅक्स. आणि रस्त्यासाठी वाहन चालवण्यासाठी भरतो तो टोल. आता हा टोल भरण्यासाठी आधी कसं कॅश द्यावी लागायची, रांगेत थांबायला लागायचं, वेळ जायचा. या सगळ्या कटकटी टाळण्यासाठी आलं फास्टॅग. आता फास्टॅग म्हणजे काय? आपल्या गाडीच्या पुढच्या काचेवर लावायचा एक छोटासा स्टिकर, ज्यात R F I D chip असते. गाडी टोल प्लाझावर आली की स्कॅनर तुमच्या फास्टॅग मधील माहिती वाचतो आणि तुमच्या बँक अकाउंट किंवा वॉलेटमधून टोलची रक्कम थेट कापली जाते. आता हा कुठं मिळतो? तर जवळच्या टोल नाक्यावर अधिकृत फास्टॅग काउंटर असतात, तिथून तुम्ही हा मिळवू शकता. नवीन गाड्यांसोबत हा आधीच लावून मिळतोय, पण हरवल्यास किंवा बदलायचा असल्यास डीलर मार्फत तो घेता येतो किंवा बँकेच्या पेमेंट बँकेच्या वेबसाईटवरून अर्ज करून तुम्ही तो घरपोच मागवू देखील शकता. आता यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर अर्ज भरावा लागतो, किंवा यासाठी आर सी बुक आणि के वाय सी डॉक्युमेंटेशन करावं लागतं आणि मग तुम्हाला ते स्टिकर मिळतं. आता अनेकदा यामुळे गोंधळ आणि फसवणूकही झाली बरं का, त्यामुळे हे सगळं करताना जरा जपूनच. आता मग विषय असा की प्रचंड टोल भरावा लागतो अशी नागरिक तक्रार करत असतात. केंद्र सरकारनं अर्थात केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी एक आत्ताच म्हणजे महिनाभरापूर्वी एक दिलासादायक, आता ती दिलासादायक आहे की नाही याबद्दल आपण नंतर बोलूयात. मुद्दा हा की घोषणा केली आणि त्यानंतर पंधरा ऑगस्ट पासून तुम्ही फास्टॅगचा पास काढू शकता तीन हजार रुपयात. ती घोषणा किंवा योजना काय आहे हे आधी जाणून घेऊयात. एन एच ए आयने फास्टॅग नियमामध्ये बदल करून वार्षिक पास जारी करण्याचा निर्णय घेतला. तीन हजार रुपयात हा पास आहे. या वार्षिक पासमुळे लोक एकाच वेळी वर्षभरासाठी रिचार्ज करू शकतील, म्हणजे एक वर्ष किंवा दोनशे ट्रिप्स पूर्ण होईपर्यंत तुम्ही हा पास वापरू शकता. पास आता तुम्हाला कळलं असेल. आता खाजगी गाड्यांसाठी हा वार्षिक पास असणार आहे, कार, जीप आणि व्हॅनसाठी. व्यावसायिक वाहनांसाठी हा फास्टॅगचा वार्षिक पास लागू होणार नाहीये. आणि यात फायदा काय होणार आहे तर बघा, टोल नाक्यावर काय वाहनांच्या वजनानुसार वेगवेगळं शुल्क घेतलं जातं. त्यानुसार आता दोनशे टोल क्रॉस करण्यासाठी जवळपास दहा हजार रुपये लागतात, पण आता एक टोल क्रॉस करण्यासाठी पंधरा रुपये शुल्क आकारलं जाईल. त्यामुळे केवळ तीन हजार रुपयांमध्ये काम होणार आहे. जे लोक लांबचा प्रवास करतात त्यांच्यासाठी ही जी सुविधा आहे ती अधिक फायदेशीर ठरू शकते. आता तुम्ही म्हणाल चांगला आहे की मग मी लगेचच काढतो, पण एक मिनिट थांबा, याआधी हे पण जरूर ऐका. हा पास एन एच I आणि रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय यांच्या अखत्यारीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेस वेवरच लागू असेल. बरोबर, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, समृद्धी महामार्ग, अटल सेतू या महामार्गावर चालणार नाही आहे. म्हणून मी म्हणलं की ही बातमी दिलासादायक आहे की नाही याच्यावर आपण नंतर डिस्कशन करू. आणि याचं कारण सोपं आहे. मुंबई पुणे जुना महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यामुळे या महामार्गावरून प्रवास केल्यानंतर तुम्हाला टोल पास वापरता येणार आहे. तर नवीन मुंबई पुणे महामार्ग हा महाराष्ट्र सरकारनं बांधलाय, त्यामुळे येथे हा पास चालणार नाहीये. तसंच अटल सेतू आणि समृद्धी महामार्गावर देखील हा पास चालणार नाहीये. आता आपण थोडीशी आकडेवारी पण बघूयात बरं का. माध्यमांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार किंवा वेबसाईटनुसार पुणे आणि मुंबई प्रवाशांसाठी जुना व नवीन असे दोन मार्ग जरी असले तरी नियमित जाणाऱ्यांची संख्या इथं मोठी आहे. देशातल्या सगळ्यात व्यस्त दहा महामार्गांमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा समावेश होतो. मुंबई पुणे एक्सप्रेसवेची लांबी सुमारे चौऱ्याण्णव किलोमीटर आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये या महामार्गावरून एकूण एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा टोल वसूल झाला असून याची दररोजची सरासरी सुमारे पाच पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये इतके आहे. आणि हा टोल उत्पन्नाच्या देशातील सर्वाधिक महसूल मिळवणारा महामार्ग आहे. अटल सेतू आणि समृद्धी महामार्गाची आकडेवारी जर बघायला गेली तर ती महिन्याला सदुसष्ट कोटी अटल सेतूची तर नव्वद कोटी समृद्धी महामार्गाची कमाई आहे आणि तिथं हा मासिक पास चालणार नाहीये. मग ज्या रस्त्यावरून आम्ही ये जा करतो किंवा ज्याचा वापर जास्त करतो किंवा महाराष्ट्रात होतो त्यामधूनच आम्हाला सूट नाहीये, मग त्याचा उपयोग काय असा सवाल नागरिक करतायत. खरं तर ही फास्टॅगची घोषणा झाल्यानंतर पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरूनही मोठ्या प्रमाणावर दैनंदिन पातळीवर लोक प्रवास करतात. या प्रवासासाठी देखील वार्षिक पासची मोठी आवश्यकता आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने पुणे मुंबई एक्सप्रेसवे, अटल सेतू सह वार्षिक पासची घोषणा करून दैनंदिन प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी आमदार जयंत पाटलांनी केली होती. मात्र अजूनही त्यावर काहीच डिस्कशन झालेलं नाहीये. त्यामुळे या तीन हजारच्या पासचा फायदा खरंच आपल्याला आहे का?
मग हा दिलासा महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या महामार्गांवर का नाहीये? पुणे मुंबई एक्सप्रेसवे, अटल सेतू, समृद्धी महामार्ग या मार्गावर रोज लाखो प्रवासी टोल भरतात. हे महामार्ग ही नागरिकांच्याच पैशातून उभारले गेले आहेत. मग वार्षिक पासच्या सवलतीतून यांना वगळण्याचं कारण काय? निवडक महामार्गावरच पास लागू करायचा आणि महाराष्ट्राच्या महामार्गाकडे दुर्लक्ष करायचं, हा निर्णय नेमका कोणाच्या हिताचा आहे? असे अनेक प्रचंड प्रश्न, प्रचंड सवाल सामान्य नागरिक विचारतायत. मग हा तीन हजारचा पास नेमका कोणाच्या फायद्याचा? मला काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास, विषय महत्त्वाचा वाटला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.